Hi guys, good morning.
दही पेस्ट वाट.
ए एवढं नसतं दही टाक, तूप टाक आणि मध टाक.
तूप नाही यार, तूप मागवावं लागलं तुला.
का तूप का नाहीये? मग आता डाळ कशी बनवायची?
तूप संपलं पण.
पिल्ल्याला देते खायला.
परत देतो. हे घे डिगलू, डिगलू हे घे.
चल.
हे बघ काय डिगलू, हे बघ काय, हे घे
हा सॉरी, आणि तुझं कपाळच दिसत नाहीये, तू हे झालायस.
हे घे हे घे हे घे बाबा.
थांब मी थोडं हे करते.
चालू ठेवून बोलते सगळं. हे या या चड्डी बनियन लक्ष. हे थोंडा कोणा जरा.
मी लक्ष घातली आज. तू पाण्याची बॉटल ठेवली बनवतच नाही.
येस, सो आम्ही आज लोक जेवणारी भरपूर आहोत, म्हणजे इकडे भरपूरच लोक राहतात, त्यामुळे इथे जेवण भरपूर बनतं.
मी नाही ठेवली आली. ही वाली ठेवली ठेवले मी मी स्टील वाली ठेवलेली.
अया तुझा माईक लावलेला आहे आणि माझं बोलणं ऐकायला जाणार नाहीये.
हा सॉरी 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 बोल.
हा तर इथे भरपूर लोक राहतात, त्यामुळे भरपूर जेवण बनवून ठेवावं लागणार आहे. आणि त्यांचा सगळ्यांचा आज उपवास आहे. एक मिनिट, मी एवढं का घेतलंय? ए तुम्हा सगळ्यांचा आज उपवास आहे ना?
नाही, माझाही पंड्या झालं फक्त.
म्हणजे साक्षी, मी, अभि आणि
जे आता
दादा, असं आम्ही चौघच जण जेवणारे आहोत. चौघांसाठी मला असं वाटतं this is too much, so आपण हे थोडं कमी करू. काहीच तुम्हाला माझे व्लॉग आवडतायत हे मला बघून खूप छान वाटतंय. सो आज आपण करणार आहोत बेसिक मुगाची डाळ, जी खायला पण छान लागते आणि माय कम्फर्ट फूड असं म्हणू शकतो आपण. म्हणजे साधी वरण आपलं मुगाचं आणि भात. आणि माझ्या मम्मीने काल जाताना काळ्या वाटाण्याची उसळ बनवली, असो भाजीची काही गरज नाही, सो आम्ही ती लावून खाऊ शकतो आणि टेस्टी जेवण होतं. ह्याने टिल्ल्या इथे दही खातोय.
तूप पण टाकायचं, तूप पण टाकायचं.
हा वरून तूप सोडायचं असेल तर तुम्ही सोडू शकता, तुम्ही सोडू शकता असं. सॉरी,
हा मग तिखट असेल तर खाईल.
ठेचा म्हटल्यावर तिखटच असणार ना. काय आहे अंश तू?
मिरची टाकायची, मिरची.
येस, तो दरवाजा लावून घे जरा. So Ayansh is my buddy आणि आम्ही दोघं असं काही ना काही व्लॉग शूट करायचं, त्याचं तो मला नेहमी इन्स्पायर करत असतो की दीदी व्लॉग शूट कर, व्लॉग शूट कर. सो माझं यूट्यूब चॅनल ग्रो होण्यामागे माझा स्वतःचा आणि एक अयांशचा हात आहे. त्याला असं नेहमी वाटतं की मी खूप मोठी यूट्यूबर व्हावी आणि त्याचे खूप प्रयत्न असतात त्यासाठी. तो मला वेगवेगळं काय काय शिकवत असतो, कारण टेक्नोसेवी आहे तो भयंकर. त्याला खूप काय काय गोष्टी माहिती असतात. त्याचं इन्स्पिरेशन कोण आहे रे तो? मिथपॅट आहे, त्याला तो खूप आवडतो. अजून तो कोणाला फॉलो करतो सांग जरा.
टेक्नो गेमर,
टेक्नो गेमर सांग ना त्यांना, मला काही माहिती
टच बर्नर, तू ओळखते ना त्याला?
नाही. Tech burner,
Shriman legends,
Actually मी Shriman legends, मी ॲक्च्युली आयप्लिक्स एजन्सीला होती आधी आणि ते टेक्नो गेमरचंच होतं ती agency.
Techno gamer, tech burner.
हां, टेक बर्नरची होती ती एजन्सी, टेक बर्नरची होती ती एजन्सी आणि मी त्या एजन्सीमध्ये होती. मी एजन्सीमध्ये होती म्हणजे काही क्रिएटर्स त्यांच्याकडे ऑनबोर्ड असतात, तर त्या क्रिएटर्सपैकी मी एक क्रिएटर होती. सो तेव्हा मला आयक्स आयप्लिक्सकडनं काय काय यायचं. सो तेव्हा आयांशला खूप आनंद झालेला की वाव दीदी, हा माझा फेवरेट यूट्यूबर आहे वगैरे.
दरवाजा
त्याला खूप भारी वाटलेलं. आणि एकदा आयांश, तुझा तो किस्सा सांगू का?
कोणता?
मी तुला अचानक एकदा व्हिडिओ कॉल केलेला आणि मितपॅट होता माझ्यासोबत.
अरे हा हा भाई, मी घाबरलेलो. अरे हा कोण आहे? माझ कोण होता?
क्रिएटर्स अवॉर्ड्स होते आणि मी आणि मी तिकडे गेलेली आणि तिकडे अचानक हा दिसला मितपॅट आणि त्याची बायको होती.
हो
तर मग मी मितपॅटला जाऊन भेटली आणि त्याला मी ॲक्च्युली त्याला नाही, मी त्याचे कॉन्टेंट नाही बघत, बट हा खूप त्याचा मोठा फॅन आहे आणि ह्याच्यामुळे तो मला माहिती आहे.
मिथिला
तर मी त्याला जाऊन सांगितलं मग की माझा भाऊ आहे लहान, जो तुझा खूप मोठा चाहता आहे आणि तो खूप तुला बघतो आणि तो सतत मला सांगत असतो, दीदी आज तुला माहिती आहे काही झालं, तू हा व्हिडिओ बघितलास का, तो व्हिडिओ. सो तो बोलला कोण आहे, त्याला व्हिडिओ कॉल कर. मग मी ह्याला व्हिडिओ कॉल केला आणि आज झोपलेला, ह्याच्या मम्मीने व्हिडिओ कॉल उचलला. म्हटलं जरा पटकन अयांशकडे कॉल द्या, अयांशला काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे मला. आणि अयांश एकदम झोपेत, हा दीदी काय, आणि तो मिटप्याचा बाजूला अयांश आणि अयांशने व्हिडिओ कॉलच कट केला इम्बॅरस होऊन.
भाई, अरे अरे मी घाबरलो.
त्याला काय का,
अरे कोण आहे हा? असा ब्लॅक मास्क होता.
आणि मग तो त्याने हाय हाय करतोय, ओ आणि हा, आणि आयांची पहिली रिॲक्शन ही होती, ओ भाई साब, ओ भाई साब.
ओ ओ भाई,
आणि त्याने ते ऐकलं, तो बोलला हा बोलला का ओ भाई साब, म्हटला त्याची त्या तो बोलतो का त्याच्या ब्लॉगमध्ये ओ भाई साब.
मग ओ भाई सा सगळे बोलतात मिथिला.
मिथिला त्याच्या बायकोचं नाव, मैत काय नाव आहे, सॉरी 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 मी नाही फॅन आहे त्याची.
हे नाही पागल,
ओ सॉरी, मिथिलेश त्याचं नाव आहे, त्याच्या बायकोचं नाव पण मिताली आहे गेस, है ना. मग
काहीतरी वेगळं आहे. ते युट्यूब चॅनल पण आहे, मला नाही माहिती.
त्याच्या बायकोचं, तुला एवढा तू त्याचा फॅन आहेस ना, त्याच्या सगळ्यात उर्मिला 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 सॉरी सॉरी मिथिला रे,
उर्मिला, मिथिला त्याचं कॅरेक्टरचं नाव आहे. गेम पण म्हणलंय त्याच्यावर.
हां my bad my bad.
Mithila
So yes, मी पटकन सांगते. मी आता फोडणीसाठी हे टाकलं थोडं
था
जिरं टाकलं, सॉरी क
जिरा बटर हे बाबा
हे टाकलं, मोहरी टाकली आणि इथे कोथिंबीर, मिरची वगैरे सगळं मी कापून घेतलंय.
आले.
कोण आलंय रे?
साईशा.
शे बाय बाय बाय, नको अरे नको ना बाबा.
बोलव ना तिला. अरे ती माझ्या प्रत्येक व्लॉगला कमेंट करते, माहितीये का तुला?
साईशा.
She is my real fan. माझा एकही व्लॉग ती सोडत नाही. तुम्हाला आता मी माझी सगळ्यात डायहार्ट फॅन दाखवते.
डाय हार्ड
म्हणजे तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला जर बघाल,
ब्लॉग में आना है तो आई आ ब्लॉग में आना है तो आओ.
राहुल सावंत म्हणून कमेंट असते, ती तिच्या वडिलांच्या मोबाईलवर ना कमेंट करते, साईशा सावंत.
हे बघ, हाय बोल. तिचं पण युट्यूब चॅनल आहे भाई.
हा, काय आहे तुझ्या युट्यूब चॅनलचं नाव?
साईशा सावंत.
अयांश उठ तिकडनं, तुझ्या अंगावर फोडणी उडेल. मी नक्की फॉलो करेन ना तुझ्या पेजला.
पेज तू ओवी आली काय?
ओवीलाच बोलवत होती, ती बोलते मी सायकल चालवायला जाते. मी बोलली सोनाली दी बोलव.
डिंगू अरे भाई
डुग्गू आहे डिग्गू.
ना गोटी फिरवली ना त्याने, गाडीची पूर्ण एवढी काच फुटली. तो होता तो
काय
साईच्या हिला खरं नाही वाटत आहे. त्याने गोटी फोडलेली ना, गोटी फोडलेली आणि मग त्या छोट्या मुलाची पूर्ण काच फुटलेली त्या गाडीची.
हा.
आलो आलो थांब.
भाई त्याने फक्त गोटी फेकली, पूर्ण काच फुटली.
आलं.
हा, गाडीच्या मागच्या साईडची आहे.
I wish की दोन टोमॅटो पुरतील आपल्याला.
गार्लिक.
ये ना साईशा तू पण ब्लॉग मध्ये. घरी जायचंय तुला?
नाही, मला काय नाही, डुग्ग्याला घरी जायचंय.
मग तू खेळतेस.
ओवीनं केवढं खोटं बोललंय रे क्लासमध्ये. काल तुम्ही लोक वरती खेळत होतात बरोबर?
हो बरोबर.
बोलते मी झोपलेली.
काय पण ते रियांच्या बर्थडे.
असू दे रे अयांश, तू ना सारखा आपल्या त्या ओवीच्या हात धुवूनच मागे लागलेला असतोस.
नाही मी
इतकी गोड मुलगी आहे ती ओवी, आणि हे लोक
हे गोड मुलगी आहे.
बघ तिची बहीणच बोलली, मी नाही काय बोललो.
ची बहीण नाही ती.
तिची बहीण आहे, तिची तुझी बहीण आहे ना,
नाही.
रिलेटिव्ह.
सो जेलेस अयांश, कारण मी ओवीचे भरपूर लाड करते ना, म्हणून त्याला म्हणून त्याला जेलेसी फील होते.
मला पण बोलते, मी पण तिला बोलतो. खरं क्लासमध्ये काय केलं माहितीये? मी असा अभ्यास करत होतो,
आता तुम्ही म्हणाल की एवढं का हा मुलगा बोलतोय, म्हणजे खरं असेल तर अजिबात नाही. मी तिचे लाड करते, त्याला ते बघवत नाहीत, म्हणून तो असं सगळं बडबडत असतो तिच्याबद्दल.
तुला काय माहितीये, मी ट्युशन मध्ये फक्त लिहित होतो, पाठून बघितलं तरी मला पाठून बघायला नाही सांगितलं. मी सब कॉपी करतोय बोलते. एकतर लेट आली, मी काहीच नाही, मी असं पाठून बघत करत होतो, मला ते नोट्स लिहायला सांगितलेले, कॉपी करतोय बोलतोय.
तू काहीतरी तिची कळ काढली असशील म्हणून ती तुझ्याबद्दल असं बोलली असेल.
मारले ते स्केलने.
मग तू मारलंस तिला स्केलने?
मी नाही टीचरने.
मग
चुप बस, तुला सांगितलं मी, विचारलं.
माहिती आहे.
काय आहे? काय आहे? ए मला पण दे, हातावर दे.
सॉरी गाईज, भांड्यांचा आवाज येतोय. गेली साईशा. तर साईशा कमेंट करेल हा. दीदी व्लॉग कधी टाकणार आहेस तू?
हा,
मी आहे ना त्या व्लॉगमध्ये.
ती कशी कमेंट करेल ब्लॉग यायच्या आधी?
अरे ती करते व्हिडिओला, माझ्या प्रत्येक व्हिडिओला शॉर्ट्स.
ब्लॉग यायच्या आधी कसं करेल?
अरे शॉर्ट्स वगैरे आधीची जुनी व्हिडिओ असेल त्याच्यावर ती कमेंट
हा
मी एका
करत बसते.
हा असं आहे का?
व्हिडिओला असं पण कमेंट केले की आयश असाच आहे कंजूस मारवाडी.
अरे मी बोललो असतो, जो पण बोललो असेल ना मी कंजूस नाही बाबा, मी मराठी आहे, मी कंजूस मारवाडी नाही.
हा आणि
जो पण बोललो असेल ना,
हे घ्या आलू.
मी नाही मी नाही मी नाही. काय दुधातून लीड मी नाही खाणार,
येस, आता आपण हळद टाकूया आणि मीठ टाकूया.
सोनाली हे
मी नाही खाणार दूध.
एवढी ओव्हर ऍक्टिंग करायची गरज नाही.
अरे मी नाही खात रे.
ओव्हर ऍक्टिंग फक्त करीना कपूरलाच येते.
कुठं ओढ मी नाही, अरे मी नाही खात.
तुला बेबो नाव पडेल आजपासून.
ए घाणेरडे हात तुपामध्ये टाकू नकोस.
चांगल्या हातात
मजल्यावरची बेबो बोलेल मी तुला.
तुला बोलू मी
कुठलं तूप आहे पियुष हे?
काय माहिती तुला.
ते पारसी पारसी डेअरीमधनं येतं ना, ते एकदम प्युअर घी असतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा ते पारसी म्हणून आहे.
पण डेअरी.
आणि इवन हे पण माझी mummy, you know middle class Marathi बाई, तर आणि खूप बचत वगैरे करायची सवय आहे तिला. हे हिमालयन नेटिव्हचं तुपाचा डबा होता ज्यातमध्ये मम्मीने आता हळद ठेवली आहे, बट हे खूप प्युअर काव घी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप खूप अमेझिंग टेस्ट आहे याची. सो येस, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि याने त्याच्यात पहिलं पहिला याने याच्यात घी टाकलेलं, नंतर मग कैऱ्या टाकल्या.
आणि मी असंच खाते तूप, मला खूप आवडतं तूप खायला. आणि हा मिठाचा डबा, हा पण हा हा डी दामोदर, डी दामोदर नाही, आपण हे कल कुठून मागवतो? श्रीखंड
श्रीखंड आपण हा, अरे ते लालबागला
लालबागला नाही रे दादा, लाडू सम्राटमधनं नाही.
मग लाडू सम्राट म्हण.
नाही नाही नाही, पियुषला आवडतं, पियुषला आणि अभिला दोघांनाही आवडतं.
अरे तो पण देशी पंजाबी काय ते
नाही नाही पियुष, आपल्या श्रीखंडवाल्याचं नाव काय आहे?
पंजाब कोण? पियुष दादा, पियुष दादा आपला श्रीखंडवाला कोणता आहे?
श्रीखंडवाला कुठला आहे आपला?
पियुष दादा, पियुष दादा आपला श्रीखंडवाला कोणता आहे?
चंदू हलवाई. चंदू हलवाईचा डबा होता ज्यामध्ये तिने हे मीठ भरून ठेवलंय.
चंदू.
अशी माझी मम्मी सगळ्या असं काही फेकून काही फेकून नाही देत मम्मी.
चंदू हलवाई वाला बोललो ना तुला, चंदू हलवाई वाला पंजाबी,
चंदू हलवाई वाला नाही रे, चंदू हलवाई. बघा तुमच्याशी बोलण्याच्या नादात मी त्यामध्ये हळदच नाही घातली.
पंजाबी.
छान तीन शिट्ट्या काढून घेऊया.
या डब्याची स्टोरी आहे. पहिलं तो त्याच्यात घी टाकलेली, मग कैरी टाकलीस, मग आता हळद टाकली.
नाही रे, असे भरपूर डबे आहेत मम्मीने. आमचं आम्हाला तूप भरपूर लागतं घरात, तर त्यामुळे कारण आम्हाला संकष्टीला वगैरे आमच्याकडे मोदक वगैरे भरपूर असतात, त्यामुळे ते मम्मीला आम्हा आमच्या महिन्याला दोन तीन डबे तर लागतातच लागतात तुपाचे तुपाचे.
डबांची भरभरून तूप लागतं. दिवसाला तर दिवसाला तर
आणि साहेबाला पण त्याच्या फूडमध्ये चिकनमध्ये मम्मी तुपाचे तीन चार चमचे टाकून देते, ते डॉक्टरांनी सांगितले.
चिकन मध्ये
त्यामुळे तूप आमच्या घरी डबे डबे लागतात, भरपूर लागतं तूप.
कंपल्सरी.
येस, सो आपण ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी ओतूया
पाणी
आणि मग हे पूर्ण झालं ना की तुम्हाला मी दाखवते.
डाळ बस बस केवढं पाटी असं गाव वाटतंय मला, कोकणात आलोय मी असं.
बस ना एवढं, तर उगीच अजून अजून होळी झाली नाहीये. आणि
हिने मला मागच्या होळीला सिल्वर कलर लावलेला, तो गेला पण नाही. कुठून आणला भाई?
हे सगळे कॉन्व्हेंटची मुलं, ते आपले बेसिक कलर, आपले you know हर्बल्स वाले कलरच फक्त यूज करायचे, स्किनला इन्फेक्शन होतं वगैरे.
काय रंग मी मी नाही मी मी भैयाचे कलर
हे अशी लोक ही, यांना काय माहिती आम्ही कशा होळी खेळलोय लहान असताना.
मी भाई मी लोक भैया मी ए
आणि माझं झालं की चल चल मी लावणार तुला कलर, काय करायचं ते कर.
मी भैयाचे कलर लावतो सगळ्यांना सिल्वर सिल्वर.
काही नाही, ह्याला कोणी आणून देत नाही कलर. ह्याचे ते हर्बल्सवाले असतात जे जे की चांगलं आहे, मी अजिबात असं म्हणत नाही ते चुकीचं आहे. पण माझं असं म्हणणं आहे की थांबा जरा, अशी पण होळी, रानटी होळी पण खेळायची जी आम्ही खेळलोय.
मी माझे पैसे जोडतो.
तर त्याला एक अनुभव दिला, कारण मी दरवर्षी होळीला कधी कधी नसते आता, कारण जसे जसे वय वाढलं तसं तसं बिल्डिंगमधली होळी बंद झाली, मग मित्रांसोबत बाहेर होळी खेळायला जाते मी. तर त्यामुळे काही नाही, या होळीला पण मी नाही आहे.
आता असे या होळीला आहेस ना
या होळीला आम्ही चाललो आहोत, मॅच आहे, सो नाही नाही N P L Natyangan premier league, तर आम्ही तिकडे जाणार, तिकडेच होळी खेळणार, एन्जॉय करणार.
माटुंगा
त्याचा पण एक व्लॉग येईल गाईज, स्टे ट्यून. येस, कालच माझं शूट संपलं. आता कुकरची शिट्टी होईपर्यंत तुम्हाला मी सांगते, कालच माझं शूट संपलं. जो जे प्रोजेक्ट लवकरच तुमच्या भेटीस येईल, होळीच्या आधीच येईल. आणि मग रात्री आम्ही एक साडे अकराला वगैरे पोहोचलो आम्ही इथे मुंबईत. आणि माझी मम्मी काल आठ वाजताच गेली कोकणात.
कोकणात गेली. कोकणात
कुणकेश्वरची जत्रा असते, आमच्या गावची जत्रा असते, महाशिवरात्रीसाठी ती गावी गेली आहे.
कुणकेश्वर.
तर मग आता घरात आम्हीच आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी इकडे माहेरी राहायला आल्यापासनं माझ्या मम्मीने काही म्हणून काही माझे लाड केले नाहीयेत. मी इथे आल्यापासनं मम्मीचा सहवासच मिळाला नाहीये, कारण मम्मी
काकीने काकीने इकडे खेकडा बनवलेला, हिला बोलवलंच नाही, गलत बेइज्जती.
हर्ष तू का असं करतोय, वाईट वाटलं मला.
येस. तर
स्वतः तर बोलली, मी पण का बोलू? स्वतः तर बोलली.
तर मम्मीने मला आल्यापासून काही माझे लाड वगैरे केले नाहीत, मला चिकन नाही बनवून दिलंय, मला काहीच बनवून नाही दिलंय.
किंग मसाला.
कारण मी आल्यापासून आजी आलेली, मग आजी आलेली तर आजीला डॉक्टरकडे नेण्यापासून सगळ्या गोष्टी वगैरे सगळ्या आजीचे लाड करण्यात ती बिझी होती. आजी गेली त्यानंतर ती स्वतः आजारी पडली, तर त्यामध्येच तिचंच तिला जमत नव्हतं करायला. हां, तर तर मग ती माझं काय करणार, असं सगळं झालं.
हे ये ओय ये
त्यामुळे मम्मीचा काही मला इथे आल्यापासून मम्मी काही भेटलीच नाही आहे. माझं माझं मीच करते. आता मी पाच सहा दिवस मी होती नाशिकला, त्यामुळे मम्मीचा काही परत मम्मीचा काही संबंध येत नाही माझ्याशी. आता जवळपास एक एक सहा दहा दिवस झाले मी इथे येऊन, है ना, दहा दिवस झाले असतील ना.
दहा अकरा.
हे पाच पकडून तर दहा झाले.
नाशिकला पाच दिवस राहिले आणि पाच दिवस इकडे होती, तर पाच दिवस काहीच सांगते काय आजारी होती मम्मी स्वतः. त्यामुळे असं सगळं झालंय यार. आणि मम्मीच्या हातचं मला काही खायलाच नाही मिळालंय.
तू काय करतेस? तुझ्या हातचं कधी खायला मिळेल म्हणजे?
माझ्याच हातचं खातो.
आत्ता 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 लगेच चिडू नकोस.
बिग जोक.
किचन मध्ये भंकस नाही करायच्या. इथे खूप शस्त्रधारी म्हणजे
वस्तू असतात
येस.
खूप धारदार वस्तू असतात ना, तर किचन किचन मध्ये बायकोची किचन मध्ये बायकोची भंकस कधीच नाही करायची.
बाबा, हे मला तर बाबा. ओ thank you.
हा, तर मी काय म्हणतोय, कधी होणार आहे जेवण?
हे हे ना सांगितलं बिनकप, हे ना सांगितलं बिनपगारी माणूस पण ठेवलाय छोटू.
ये ये
लाफा देऊ का रे अभि तू पियुष तुझ्या?
अरे तीन नाव घेते काहीतरी, एक घे.
फालतू सारखं काहीतरी बोलायचं असतं.
काय
तीन नाव घेतलेस तू.
अरे आता ह्या तू डिझर्व करतोस, तू डिझर्व करतोस,
पहिले आयांच बोलली, मग अभि बोलली.
ये है छोटू, ये ये छोटू.
तू डिझर्व करतोस. ह्याचा अपमान करत होता म्हणून मी त्याला ओरडतेय, तर हा माझाच अपमान करतोय.
आ
आणि काय बोलतो माहितीये का ब्लॉगवर, काकींनी एकदा खेकडे बनवले आणि हिला जेवायलाच नाही बोलवलं, गजब बेइज्जती.
तरी बोलवलं का?
हे काय साऊथ इंडियन, साऊथ इंडियन
तू काय असतोय? त्यांना लावलं मला. मी काय
ए पुसू नको.
दिसायचं नाही.
माटून घ्यायचं नाही. मी मुंबई लालबागचा आहे.
काय
मी मी माटून घ्यायचं नाही. शी रे यार, तिखट होतंय मला.
अरे का पुसतोय यार, छान दिसतंय.
काय बनवतेस?
भगवा भगवा हृदयात असतो आपल्या, तुझ्या तर कपाळाला लावलाय.
हे बघ इकडे
काय बनवतो काय बनवतो काय बनवतो?
काय डाळ, मुगाची डाळ.
मुगाची डाळ आहे.
आणि व्हिडिओ मध्ये गाण्याचा आवाज.
सो यस गाईज, आपली डाळ रेडी आहे बनवून, खूप छान झाली आहे. म्हणजे अभि तर उतावळा झाला आहे की मला वाढ आता, वाढ आता, वाढ आता. सो अशी छान डाळ आपली रेडी आहे. आता आपण ती सर्व करूया. आणि ह्याच्यात फक्त मुगाची डाळ आहे हा, ही मुगाचं वरण बनवलंय मी.
बाकी यामध्ये काही नाही आहे, तुमच्या समोरच मी सगळं टाकलं. जिरं, मोहरी, थोडंसं लसूण, एक लसूण टाकली आणि दोन टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर असं बनवलं आहे. बी
ॲक्च्युली आम्ही बा गेले पाच सहा दिवस बाहेरचंच खातोय, कारण आम्ही बाहेर होतो घराच्या आणि दोघंही घरच्या जेवणाचे खूप खूप मोठे फॅन आहोत आणि आम्हाला घरचं जेवण लागतंच.
जवळ आण असं.
सो त्यामुळे आम्ही मिस
ही माझ्या मम्मीने बनवलेली काळ्या वाटाण्याची उसळ.
आम्ही मिस करत होतो घरच्या जेवणाला आणि हे जे आयडियल जेवण आहे घरचं, वरण भात आणि एक भाजी.
तुला तूप देऊ वरून?
Yes yes of course.
आणि सॉरी, मी मिरची पण टाकली आहे. मिरची घेतलीच नाही.
ठीक आहे,
नाही नाही मी ब्लॉगमध्ये सांगितलं नाही मिरची घातली आहे.
बस.
पचास साल दाल भात.
मी रोज खाऊ शकतो. चल.
सो आपलं रेडी आहे जेवण. आता आपण पटकन बनवणार आहोत. साहेबा बाहेर ये. हा असा करतो, ह्याचा मला एक काय कळत नाही. साहेबा बाहेर ये, चल चल आपण बाहेर जाऊया. चला चला चला. लगेच बाहेर गेला मूर्ख साहेबा. जाऊ दे आता पटकन मी ज भाजी बनवणं इतकं मला आता मला स्वतःला भूक लागली आहे, तर मी मस्त टोमॅटोचा ठेचा बनवणार आहे. टोमॅटोचा ठेचा. येस, तुला घाई होती ना म्हणून मी तुला नाही बनवलं. मी आता साक्षी वगैरे जेवणार आहेत त्यांच्यासाठी बनवते.
परत जेवू.
एकदा जरा मीठ बघ किती परत टाकावं लागेल की नाही कसं ते. साहेबा, साहेबाचं जेवण बिर्याणी दिसतीये साहेबाला.
व्हेज आहे, व्हेज.